नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सर्वात आधी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपल्या जे आत्ताच नवीन CS music चॅनलवर आपलं जे गाणं आलेलं आहे धनगर गीत, तर त्याला इतकं छान तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे, इतक्या सुंदर कमेंट्स आलेले आहेत मला, इतके छान छान मेसेजेस आलेले आहेत, फोन आलेले आहेत, तर त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि मी आता आमच्या शेतात आहे, तुम्हाला दिसत असेल आम्ही भात लावलेले आहेत. तर म्हटलं की हे गाणं कसं सुचलं किंवा ह्या गाण्याची काय निर्मिती कथा आहे ती इथं बसून निसर्गाच्या सानिध्यात बसून तुम्हाला सांगावी. कारण धनगर जीवन किंवा धनगरी समाज हा निसर्ग वेडा आहे, म्हणजे निसर्गातच त्यांना ते असतात, निसर्गातच ते रमतात. तर आणि त्यामुळं हा व्हिडिओ म्हटलं इथंच करायचा. ॲक्च्युली आमचे बाजीदादा पण येणार होते, तर गीतकार आणि संगीतकार बांधावर बसून आम्ही गाण्याची जन्मकथा सांगणार होतो कशी झाली ती. पण ठीक आहे, त्यांना जमलं नाही काही कामामुळं आणि मला खत मारायला यायचं होतं, त्यामुळं मला यावंच लागलं. तर येस, ते गाणं कसं सुचलं, तर ही सगळ्यात आधी म्हणजे मला श्रेय द्यायचे बाजीदादांना, देवदत्त बाजी, कारण त्यांच्या चालीवर हे शब्द आहेत. म्हणजे मी आत्तापर्यंत जी गाणी लिहिलेली आहेत तर आधी मी शब्द द्यायचो आणि त्यानंतर संगीतकारांनी त्याच्यावर चाल बांधलेली आहे. तर मी आणि देवदत्त दादांनी आम्ही जे हे एकत्र केलं, तर देवदत्त दादांनी ही चाल लिहिली होती की डा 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 हे आणि खूप सुंदर होते. आणि जसं संगीतकार म्हणतात ना की शब्दांमध्येच चाल असते, आमच्या देवदत्त दादा पण आणि हर्षविजय दादा पण, म्हणजे ते म्हणतात की बऱ्याचदा की शब्दांमध्येच गीतकारांच्या चाल लपलेली असते. तर मला कधी कधी वाटतं की ॲक्च्युली चालीमध्ये सुद्धा शब्द असतात, कारण त्यांनी जेव्हा ही चाल दिली ना त्यावेळेसच मला हे शब्द सुचले होते. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की आपण CS साठी धनगर गीत एक करूयात. तर माझे खूप मित्र आहेत आणि मला खूप आवडतात धनगर समाज हाच की, आणि माझ्या खरं तर आयुष्यात एक इच्छा आहे ती म्हणजे की जेव्हा धनगरं निघतात ना, म्हणजे दिवाळीच्या, दसऱ्याच्या दिवाळीच्या नंतर घाटावरून कोकणात त्यांचा सगळा तो वाडा घेऊन, बिराड घेऊन, तर एकदा तरी त्यांच्याबरोबर प्रवास करायचा आहे संपूर्णपणे असा. तर येस, आपण आपल्या गाण्याकडे वळूयात. आणि मला बाजीदादांनी सांगितलं की आपण धनगर गीत करतोय, तर मी म्हटलं की दादा धनगर गीत म्हणजे कुठल्या धनगरांवर करतोय? धनगर दोन प्रकारचे असतात, म्हणजे मला जी माहिती मला माहिती ती त्या पद्धतीने की एक गवळी धनगर आणि दुसरं मेंढक्या धनगर. गवळी धनगर हे गाई गुरं पाळतात आणि ते दुधाचा व्यवसाय करतात, आणि मेंढक्या धनगर हे जे मेंढपाळ आहेत ते ते तर मग ते म्हटले की जे फिरतात ना रानावनात ते, म्हटलं की ते मेंढक्या धनगर आहेत आणि मग त्यांच्याविषयी करूयात आपण गाणं. आणि मग गाण्याचा पहिला मुखडा तो पहिल्याच दिवशी सुरू झाला. म्हणजे दादांची जी चाल होती ना, त्या चालीवर मला वाटतं की एक 10-15 मिनिटातच तो सुचलेला होता की डोंगर घाटाचं राजर, धनगर आम्ही व धनगर. दादू इथं मला कॅमेरा पण ये ना दादू, इथं इथं बस. अरे ये ये, लाजतो इथं, ये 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 ये, मी तुला सांगतो ये. दादूला आमच्या खूप आवडलं, आम्ही गाणं एकत्र गाडीवर म्हणत होतो. तर ते पुढं होतं की म्हणजे धनगर कशी राहतात, तर काळ्या भुईची रघोंगडी वर नभाची पांघर, काळ्या भुईची रघोंगडी वर नभाची पांघर, चांद सूर्या परी हिंडती. म्हणजे चंद्रन सूर्य जसं रोज हिंडतात ना निरंतर, तशी धनगर जीवन असतं, ते रोज हिंडतात. किती सुंदर आहे ना हे, की चांद सूर्या परी हिंडती, खंडू बिरुबाची लेकर, खंडू बिरुबाची लेकर.
डोंगर घाटाच राजर हा धनगर आम्ही हो धनगर.
काळ्या भुईची घोंगडी वर नभाची पांघर, चांद सूर्या परी हिंडती खंडू बिरुबाची लेकर.
खंडोबी रुबाची लेकर.
डोंगर घाटाच राजर.
आणि असा पहिला मुखडा झाला आणि त्यांना खूप आवडलं. मी लंच आवरमध्ये त्यांना ते पाठवलं होतं आणि प्रचंड आवडलं त्यांना. त्याच्यानंतर मग त्यांनी पुढची जी चाल आहे मुखड्याची, अंतरेची सॉरी, तर ती होती की डा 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 डा. आणि मला हे एक डोक्यात ठेवायचं होतं की ते किती साधे राहतात, किती साधं आयुष्य जगतात, साधं राहणीमान आहे धनगरांचं ना. हे शब्दही तितकेच साधे पाहिजे होते. मला खूप मोठं लॉजिक किंवा खूप मोठं रॉकेट सायन्स असलं काही करायचं नव्हतं. जड शब्द तर अजिबातच नव्हते घ्यायचे. आणि मग आणि ते सुचू लागलं, आपोआपच सुचू लागलं की म्हणजे आम्ही सुद्धा आता रानावनात फिरतो, गडकिल्ल्यांवर आपल्यापैकी बरीच मंडळी सह्याद्रीत फिरत असतात. तर रानात फिरणाऱ्या माणसांना ना काट्यांचं काय नसतं, काट्याकुट्यांचं काय नसतं, ते पायवाटेवरनं चालत राहतात, त्यांना काय तो त्याचा शौक सोस नसतो त्या काट्यांचा. तर आणि मग म्हटलं धनगरांसाठी तर ते तर रोजचंच आहे, मग ते काटे बिटे त्यांना काय, ती काटेच बाभळीच्या शेवरीच्या फुलासारखे वाटत असतील, मऊ मऊ. आणि मग ही लाईन आली की आडवाट रानातली गोंदलेली भाळावरी, बाभळीचं काट जणू मऊ मऊ शेवरी. माझा सूर बघू नका, मला फक्त ते शब्द सुचले त्या चालीवरती. आणि आमच्या प्रतीकदादांनी आणि निधीताई असतील त्यांनी इतकं सुंदर गायले ना ते.
आणि पुढं पुढं होतं की ते धनगरांचं जीवन कसं असतं, तर एक थोडक्यात की म्हणजे आपण एक मला आता भृंग कीटक न्याय असं मला एक माहिती आहे की म्हणजे जो एक काय म्हणतो सरडा किड्याचा विचार करता करता स्वतः तो किड्यासारखा होऊन जातो, म्हणजे ते ते त्याचं बाह्यरूप होऊन जातं. म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण इतकं विचार करतो की आपण सुद्धा त्या गोष्टीसारखं होऊन जातो. तर मला वाटतं की आणि धनगरांची सगळ्यात जवळची गोष्ट कुठली असेल ना त्यांची, तर त्यांची ती मेंढरं आहे. ते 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 त्यांना ते खंडोबाचाच अवतार मानतात म्हणजे खरं तर. तर मग मी त्याच्यासाठी लिहिलं होतं की म्हणजे मेंढरं कशी वेंधळी असतात, कशी चाला मस्तपैकी मस्त मौला असतात, आशक मस्त फकीर असतात. तर मग मी म्हटलं की धनगरच तरी वेगळी काय असतात, ती तशीच असतात ना मेंढरांसारखी एकदम मस्त मौला जगणारी. तर मग मी दुसरी ओळ लिहिली होती की येंधळ्या या मेंढराचा येंधळा ताल भरला उरी. आणि मग पुढं त्यांचं मायबाप कोण आहे, तर मायबाप पाठी राख बानाईनी मल्हारी. आणि मग पुढं दादांनी वेगळा मीटर दिला होता की म्हणजे ह्याच्यावर आपण सुंबरण, आणि धनगर म्हणलं की सुंबरण हा आलं. सुंबरण या शब्दाचा अर्थ आहे स्मरण, समरण, ते स्मरण समरानचं सुंबरण. आणि ते स्मरण कोणाचं, तर देवाचं. मग आम्ही असा विचार केला की म्हणजे धनगर सुंबरान मांडतात तेव्हा वेगवेगळ्या देवतांना बोलवतात, खंडोबाला बोलवतात, बिरुबाला, आधी गणोबाला बोलवतात, गणपतीला. तर मग मी म्हटलं की आणि त्यावेळेस ते गजीचे डाव खेळतात, म्हणजे वेगवेगळे आपण काय म्हणू डान्स स्टेप जे असतात त्याला वेगवेगळे डाव म्हणतात. तर मग म्हटलं की आपण धनगर असं इमॅजिन करूयात की ही धनगरं बोलवत आहेत, सुंबरान मांडले आणि गणोबाला बोलवत आहेत. ॲक्च्युली हा गणोबा शब्द मला कशावरून सुचला तेही सांगतो. मला गणोबा आवडतो कारण एक ते खूप लाडकं नाव वाटतं. आणि आमचा रायगड किल्ल्यावर माझा भाऊ मित्र असं म्हणा, आमच्या मावशींचा मुलगा आहे गणेश अवकीरकर म्हणून, त्यालाही मी लाडाने गणोबाच म्हणतो. तर त्या गणोबावरनं आठवलं की सुंबराहन मांडल गा देवा गणोबा धावर, आणि तू काय कर गणोबा इथे येऊन, ढोला संग टाक देवा गज्जाच तू डावर. म्हणजे तू पण आमच्या रिंगणामध्ये सामील हो आणि तू पण ह्या ढोलाबरोबर, धनगरी ढोलाबरोबर गज्जाचं डाव टाक. आणि पुढचं होतं की सुंबराहन मांडल गा किरपा तुझी राखर, धावून या येर देवा ऐकून गा हा कर. आणि इथं बाजी दादांनी इतका ट्विस्ट मस्त दिला ना, लेकर या म्हणजे त्यांनी लहान मुलांना इथं इन्व्हॉल्व केलं की
कृपा तुझी कर यावा देवा सोबतीला ऐकून गाह कर.
ऐकून गा कर.
ऐकून या गा हा कर डोंगर घाटाचं राजर. मी बाजीदादांना हा विचारला होता प्रश्न की तुम्ही लहान मुलांना का इन्क्लूड केलं ह्याच्यामध्ये, आणि त्यांनी इतकं सुंदर उत्तर दिलेलं आहे ना की ते प्युअर असतात आणि ते जेव्हा गाण्यात येतात ना तेव्हा त्यांची पवित्रताच घेऊन येतात. म्हणजे गीतकार शब्द घेऊन येतो, संगीतकार चाल घेऊन येतो, गायक त्यांची गायकी घेऊन येतो, पण लहान मुलं जेव्हा इन्व्हॉल्व होतात ना प्रोजेक्टमध्ये तेव्हा ते पवित्रता घेऊन येतात ती त्यांची, आणि ते त्यामुळे ते तितकं पवित्र वाटतं ते गाणं.
हो धनगर धनगर आम्ही धनगर.
चालू ठेव, चालू ठेव, पुढे घेतील ना ते. 2 3 4. निनाद थोडा मागणं का.
इंत कोण झालं राखी कोण काय.
तर ते आहे ते सुंबरानं मांडलं. आणि त्याच्यानंतर पुढचा किस्सा भारी आहे. त्याच्यानंतर मग मला वाटलं की झालं, म्हणजे एका कडव्याचं गाणं आहे आणि इथून संपलं. तर बाजीदादा म्हटले की नाही, इथून पुढं आपण एक त्यांनी वेगळाच ट्विस्ट दिला, वेगळीच चाल बांधली त्यांनी आणि म्हटले की या चालीवर आता लिही. तर मला माहिती नाही आता इतकं की ते राग वगैरे, तर ते मेघमल्हाराचा राग असं काहीतरी ते म्हटले आहेत की याच्यामध्ये की पावसाचं म्हणजे धनगर तिथं थांबलेत आणि त्या रानात पाऊस येतोय तर ते काय असेल ते वातावरण. आणि त्यांनी ते डमी शब्द दिले होते मला, डा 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 असं काहीतरी. तर मला आता ते शब्द आठवत नाहीत. आणि मी मग जेव्हा इमॅजिन केलं मला त्याला जरा एक कष्ट पडले, पण जे सुचलं ना ते दैवी होतं. म्हणजे ते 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 तिथूनच आलं होतं. ती आमद होती, सरस्वतीची कृपा आशीर्वाद होता, थोरल्या महाराजांचे आशीर्वाद होते की ते सुचलं. तर ती मला असा विचार आला की ह्या धनगरांचा देव कुठला आहे, तर हा रान, हे जे संपूर्ण आजूबाजूचं रान आहे ना, हाच त्यांचा देव आहे. म्हणजे हा पाऊस पडतोय, ही जे डोंगर आहे, तुम्हाला मागे सह्याद्री दिसेल आपल्या इथं, तर तो सह्याद्री, ही झाडं, हेच देव आहेत सगळे आमचे. आणि मग तो तो इतका एकरूप होतो त्या त्या सगळ्या चराचराशी, निसर्गाशी. ही कॉन्सेप्ट अवघड आहे खरं तर, ही दैवत्वाची, एकत्ववादाची किंवा द्वैत आणि अद्वैत ह्याचा भाव, ह्यातला भेदभाव संपवून आपण सुद्धा या निसर्गाचा, त्या दैवत्वाचा एक भाग आहे याची. पण ते झालं ते त्यांच्यामुळे की इतकं सुंदर की ते शब्द रचले गेले की तो धनगर म्हणतोय की ही जी रात्री आकाशात ह्या चांदण्या आहेत ना, तर त्याला वाटतं की ही जी काळी ती घोंगडी आहे आणि त्या घोंगडीला त्या चांदण्यांची झालर विणलेली. असा तो इमॅजिन केलं होतं मी की काळोखाच्या घोंगडीला चांदण्याची इनत कोण झालर झालर. आणि पुढे इमॅजिन केलं होतं की आपल्याला आकाशात जे काळे पांढरे ढग दिसतात ना, धनगरांना हे ढग नाही दिसत. त्यांना वाटतं की ही पण काळी पांढरी मेंढरच आहेत आणि मी माझी ही मेंढरं चारतोय, पण हे जे काळे पांढरे ढग आहेत ना, ही मेंढरं ही कोण राखतोय? राखी कोण काळ्या भुऱ्या मेघुटांची नभातून मेंढर. ॲक्च्युली इथं गाणं लिहिताना मी पांढऱ्या हा शब्द लिहिला होता, काळ्या पांढऱ्या मेघुटांची नभातून मेंढर, कारण मला सुचत नव्हतं दुसरं. आणि जो भुऱ्या हा परफेक्ट जो वर्ड आहे ना, तो बाजीदादांचा आहे, तो त्यांनी तिथं तो ॲड केला.
काळोखाच्या घोंगडीला चांदण्याची इणत कोण झालर, राखी कोण काळ्या भुऱ्या मेघोटांची नभातून मेंढर.
की पावसाचं थेंब थुई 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 नाचर नाचर, रानभर रूप ठाई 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 दिसतिया त्याच र. ह्या सगळ्या रानभरामध्ये ना मला त्याचं रूप दिसतंय. आणि मग ज्याचं रूप दिसतंय ना त्या तो आभाळात आहे आणि त्या आभाळाच्या छायेखालीच आम्ही बिराड थाटलेले. तर ती पुढं ओळाली की आभाळाच्या छायेमंदी बिराड हे थाटलं, भंडाऱ्याच्या दौलतीनं कपाळ हे माखलं. म्हणजे धनगरांकडे दौलत काय आहे तर भंडारा आहे, बेल भंडारा आहे. आणि तो त्यांनी तीच दौलत त्यांनी माथ्यावर जडवलेली. म्हणजे एखादा राजा कसा मुकुट जडवतो ना, तसा धनगर राजा जो आहे ना तो भंडारा मस्तकावर जडवतो.
आभाळाच्या छायेखाली बिराड हे थाटलं, भंडाऱ्याच्या दौलतीनं कपाळ हे माखलं.
आणि मग इथं पुढं पण एक सुंदर ओळ सुचली की धनगर कशी आहेत, राकट आहेत, या सह्याद्रीसारखी आहेत. काळा कातळ कसा असतो ना तशी ती काळी कातळासारखी मजबूत आहेत, पण आतमध्ये खूप साधी आहेत, खूप निर्मळ भाव आहे त्यांच्या, सेम सह्याद्रीसारखी. की काळा कातळ जरी असला ना तरी पाझर असतो त्या कातळाला. मग तशी ह्या धनगरांचे इमॅजिन केलं मी की काळ्या कातळाच्या देहात शुद्ध मनाचा पाझर, नसा नसातून वाहतो येळकोटाचा गजर.
काळ्या कातळाच्या देहात सुद्धा मनाचा पाझर, नसा नसातून वाहतो येळकोटाचा गजर.
येळकोटाचा गजर.
येळकोटाचा गजर, डोंगर घाटाचं राजर, धनगर आम्ही व धनगर. आणि अशा पद्धतीनं आम्ही हे गाणं छानपणे त्यांनी डॉन स्टुडिओला रेकॉर्ड केलं. आणि ऑब्विसली गाणं कुठलंही म्हटलं तरी तुम्हाला गाण्यामध्ये गीतकार, संगीतकार, गायक हे असतातच, पण त्याच्या मागे आमचे सृजनदादा असतील किंवा गंधारदादा असतील किंवा अनेक अनेक जी जी कोरसमधली माणसं होती त्यांनीसुद्धा इतकं तो जीव ओतून तो प्रोजेक्ट सेलिब्रेट केला. मला वाटतं ते गाणं सेलिब्रेट केलं, म्हणजे धनगर कसा आनंदाने तो सोहळा साजरा करतो ना, तसं ते गाणं साजरं केलं त्या लहान मुलांनी असेल, आणि ते इतकं ते सुंदर झालं. आणि तुम्ही सगळेच त्याच्यावर इतकं प्रेम करतात, इतकं भरभरून मला प्रतिसाद देत आहेत. आमचे गंधारदादांचे बाबा आहेत अष्टपुत्रे म्हणून, त्यांनी इतकं सुंदर माझ्यावर लिहिलं ते गाणं ऐकून, माझ्यावर कविता रचली. मला इतकं असं काय म्हणतो, एक ऑकवर्ड फील होते ना की यार म्हणजे मी खूपदा लिहितो, पण माझ्यावर कोणीतरी इतकं पहिल्यांदा लिहिलं आणि इतकं ते छान प्रेम मिळालं ना, तर thank you. आणि आम्ही अशीच नवनवीन गाणी तुमच्यासाठी नक्कीच आणत राहू. तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर येस, तुम्ही आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला आणि आपल्या गाण्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. खंडोबाच्या नावानं चांग भलं.